हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
तर त्या दोरीचं टोक आई वडिलांच्या पाळण्याला होतं. रोहिदासाने खिळा ठोकला की डोकं हलायचं आणि डोकं हललं की आई वडिलांच्या पाळण्याला झोका बसायचा. त्यावेळी पुंडलिकाची कुंडलिनी जागृत झाली. त्यावेळी कळलं आई वडिलांची सेवा करायची असते आणि तेव्हापासून मग आई वडिलांच्या सेवेला सुरुवात झाली आणि तेव्हापासून एक म्हण समाजामध्ये रूढ झाली. आजही आम्ही विचारतोय, अरे आमचं लेकरू भये मुलगा फारच वाईट वाटायला वागायला लागलं हो. दुसरं समजदार असलं तर ते सांगतंय वागू द्या हो, ठोकर लागली की होईल शहाणं, ठोकर लागली की शहाणं होईल. ही म्हण पुंडलिकाला पहिल्यांदा अनुभवायला मिळाली आणि ती म्हण समाजामध्ये रूढ झाली. पुंडलिकाला ठोकर लागली नसती आईवडिलाची सेवा घडली असती, आणि आईवडिलाची सेवा घडली नसती तर पुंडलिकाला तिष्ठ पुंडलिकाने फेकलेल्या विटीवर पांडुरंगाला तिष्ठत उभं राहावं लागलं असतं. एवढी सेवा झाली की विश्रांतीला गेला दिंडीर म्हणा, तेथे निज सखा पुंडलिक जाना, त्याची आवड देखोनी म्हणा भीमा तटी राहिला असे. पुंडलिकाने फेकलेल्या विटीवर पांडुरंग उभे राहिले. का उभे राहिले हाय आम्हाला उत्तर माहिती? आषाढी कार्तिकी पाच पाच लाख वारकरी आमचे पंढरपूरला जातात, पण पांडुरंगाने विटेवर एकाच विटेवर उभा आहे आणि पाय का जोडलेले आहेत, हात कमरेवर का आहेत, याचं उत्तर कळलं आम्हाला? कधी आम्ही ते उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला? उत्तर असेल तर सांगा, व्हीसीडी फुकट घ्या. नाही शोधलं आम्ही उत्तर. पांडुरंगाला दोन विटा मागता येत नव्हत्या. देवा बाबा मला एकच वीट नको, दोन तीन विटा पाठव, कारण माझं जर पाय गळालं तर मला बसायला होईल. मांडी घालून बसता येत नव्हतं, मारुती महाराजांसारखं असं बसता येत नव्हतं, असं उभं राहता येत नव्हतं एकाच विटेवर एक पाय ठेवून. एकाच विटेवर पाय जोडून का उभा आहे <laughs> याचं उत्तर मी पुढच्या बुरगुंड्यामध्ये देणारच आहे. पण जर असेल तर पाठवा, कागदावर लिहून पाठवलं तरी चालेल, एक व्हीसीडी मोफत मिळेल. म्हणून सांगतात नाथ महाराज की विश्रांतीच गेला दिंडीर म्हणा, तेथे निज सखा पुंडलिक जाणा, त्याची आवड देखोनी म्हणा भीमा तटी राहिला महादेवाचा नंदी आला हो सदा शिवाचा नंदी.
तर अकरा साडे अकरा वाजेचा खेळ दुपारचा रंगला नंदी बैलाचा. त्याच्यानंतर शेतकरी राजांची पत्नी शेतात निघायची वेळ इतक्यात आमच्या जीवनाचं भविष्य सांगणारे जोशी बुवा गावात आलेत. काय सांगतात आपल्या जीवनाचं भविष्य ते आपल्याला ऐकायचंय. काय होरा सांगतात? हे एकविसावे यंत्रयुग आहे. या यंत्रयुगात आपल्या मानवानं कसं वागावं याच्यासाठी संतांनी भारूड काढलीत. आणि भारूड हे सोंगरूपी भारूड. सोंग जर घेतलं नाही मायबाप हो, तुमचं फाउंडेशन फिट होणार नाही. आले जोशी बुवा, काय म्हणतात ऐकूया.
हस्तरेषेवरून भविष्य सांगतोय, चेहऱ्यावरून भविष्य सांगतोय, सगळ्या गोष्टीवरून भविष्य सांगतोय. आज तुमच्या सगळ्यांचं भविष्य सांगणार आहे. एका एकाचं भविष्य बघायला बसलो तर किती दिवस लागतील बाबा? पुढचा महोत्सव येईपर्यंत सगळ्यांचं भविष्य काही पाहणं होणार नाही. कारण आमचा एक प्रश्न झाला की दुसरा जागृत होतोच. एका भविष्याच्या प्रश्नावर कुणाचं समाधान झालं? तुम्ही एखाद्या वेळी जर ज्योतिषापुढे बसला आणि त्यानं जर हात पाहायला सुरुवात केली, इथून पुढे बरं होईल, बरं महाराज बरं होईल, पण आम्हाला पैसे मिळतील का? पहिला प्रश्न. मिळेल मिळेल मिळेल, बरं पैसे मिळेल, पण आमच्या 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 संसारामध्ये किती मुलं होतील हो आणि मुली किती होतील? मुलगी नाही झाली तर बरं आहे. आता प्रत्येकानं जर मुलगी नाही झाली तर बरं आहे म्हटलं तर मुलं सगळ्याच्या घरामध्ये मुलं पैदा झाल्यानंतर मुली भेटतील का, बायका भेटतील आमच्या मुलांना? आज आम्ही विचार केला या भविष्याचा. आमच्या भविष्य आणि भूतकाळ या दोन्हीचाच विचार करतोय माणूस. वर्तमान काळात जगताना भविष्य आणि भूतकाळ. गाडीमध्ये बसतोय ना आम्ही सगळेजण, प्रत्येक जण गाडीत बसतोय, याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस टक्के लोक ड्रायव्हिंग करत असतील. मग ड्रायव्हरच्या समोर दोन काच असतात बाबा, एक सगळ्यात मोठा काच असतो आणि एक छोटासा असतोय. समोर बघण्याचा जो असतोय तो मोठा असतोय आणि पाठीमागं बघण्याचा मिरर ज्याला म्हणतोय ते केवढं असतंय. मग भूतकाळ कसा बघावा आणि भविष्यकाळ कसा बघावा? समोर येणारे जे आहे त्याच्यासाठी मोठा काच आहे आणि पाठीमागचं जे झालेलं आहे, पाठीमागून कुठलं वाहन येतंय का, आपल्या वाहनाला टक्कर देतंय का, आपल्याला साईड बघायची आहे, याच्यासाठी छोटा आरसा असतोय. पण आमचं जीवनच मुली उलटं झालेलं आहे. आम्ही आता भविष्यकाळाच्या चर्चा करण्यासाठी भूतकाळाचा विचार करतोय, भविष्यकाळाचा काय नाही, आमचं कसं होईल याचा विचार नाही. पण मागं आमच्या शिवाजी महाराजांनी असं केलंय, आमच्या घरी एवढा मोठा वाडा होता, आमचे बापदादे असे करत होते, आणि तू काय करतोय? पाच पन्नास पुड्यांचा सत्यानाश. तू काय करतोय याला महत्व आहे. आमच्या वडिलांनी काय केलं ते नाही, आम्ही काय करतोय. म्हणून नाथांनी सांगितलंय बाबा भविष्य बघायचं ना तर पेपरचं नका बघू. सकाळी उठलं की आम्ही तेच पाहतोय. पहिलं उठलं की पहिलं पान आमच्या हातात पेपरचं आलं की आम्ही पहिल्यांदा बघतोय आज माझ्या भविष्यात काय आहे. वाहने जपून चालवा, मिष्टान्न योग, परदेश गमन. परदेश गमन म्हणजे अमेरिकेचं तिकीट मिळेल का तुम्हाला आजच्या भविष्यामध्ये? मला सांगा, किल्लारीचा भूकंप झाला त्या दिवशी सगळ्यांच्या भविष्यात तेच लिहिलं होतं का, दबून मर मरशील?
मग पेपरच्या भविष्यावर जगावं की आमच्या हाताच्या रेषेवर जगावं की आमच्या कर्मावर जगावं? म्हणून नाथ महाराजांनी सांगितलं, बाबा आम्ही तर भविष्यामध्ये पाहण्यातच आमचा जमाना जातोय सगळा. म्हणून नाथ महाराज सांगतात की हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी, हो रायकाजी माय बाप, हो रायकाजी,
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.